नमस्कार. स्वतःला साधू संत म्हणून घेणाऱ्यांकडून आपल्याकडे श्रद्धेने येणाऱ्या भाविक महिलांवरती, मुलींवरती बलात्कार होण्याच्या घटना आपल्यासाठी आता अजिबातच नवीन राहिलेल्या नाहीत. किंबहुना अलीकडच्या काळातील बरेचसे स्वयंघोषित जे साधू संत असतात ते याच बाबींसाठी अधिक ओळखले जातात, अशी भीषण परिस्थिती आहे. मागील काही वर्षांमधल्या ठळक उदाहरणं आपण जर पाहिली तर आपल्यापैकी बहुसंख्य लोकांना माहितीच आहे की स्वतःला बापू म्हणून घेणारा आसाराम हा आपल्या आश्रमात येणाऱ्या अल्पवयीन मुलींवर बलात्कार केल्याच्या आरोपांखाली जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. त्याचा मुलगा नारायण साई, त्यानेही स्वतःला बाबा महाराज म्हणून घ्यायला सुरुवात केली होती बापाप्रमाणेच, आणि तो सुद्धा आपल्या बापासोबतच बलात्काराच्या प्रकरणांमध्ये आता आरोपी आहे, तोही कारागृहामध्ये आहे. दुसरा तो डेरा सच्चा सौदाचा प्रमुख बाबा राम रहीम, त्याचंही केवढं प्रचंड मोठं प्रस्थ, त्यालाही आपल्याच आश्रमातील दोन महिला साध्वींवरती बलात्काराच्या आरोपाखाली जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे, ती तो भोगतोय. त्याशिवाय काही खुनांचे आरोपसुद्धा त्याच्यावरती सिद्ध झालेले आहेत. सरकारी कृपेने दर 2, 4, 6 महिन्यांनी पॅरोल मिळवत मिळवत तो आपली शिक्षा अगदी आरामात उपभोगतोय. चुकला नाही आहे शब्द माझा, हो बरोबरच आहे. शिक्षा भोगत नाही आहे तो राम रहीम, तर उपभोगतोय अक्षरशः. त्यानंतर तो तिसरा कोण, संत रामपाल, त्याचंही केवढं मोठं प्रस्थ, त्याच्यावरही बलात्काराचे आरोप, खुनाचे आरोप आणि जन्मठेप. त्याला अटक करण्यासाठी तर अक्षरशः सैन्य बोलवण्याची वेळ आली होती प्रशासनावरती. इतका प्रचंड गदारोळ त्याच्या भाविकांनी घातला होता त्याच्या त्या आश्रमात, आठवतंय ना. आणखीन एक तो कोण नमुना, नित्यानंद, हा नित्यानंदच, त्याच्यावरही बलात्काराचे आरोप आणि मग तो फरारी झाला, सगळे लुटलेली प्रचंड संपत्ती घेऊन या देशात, आणि कुठल्या तरी एका बेटावरती पोचून त्या बेटाला हिंदू राष्ट्र घोषित करून तो आता तिथे राहतोय, कैलासा की काहीतरी. आणखीन असे खूप सारे स्वयंघोषित साधू संत आहेत की ज्यांनी केलेल्या बलात्कारांच्या बातम्या, अत्याचारांच्या बातम्या महिला मुलींवरच्या सतत आपल्याला पाहायला मिळत असतात. आपल्या देशामध्ये धर्माचं प्रस्थ फारच मोठं आहे आणि त्यामुळे साहजिकच श्रद्धाळू भाविक नागरिकांची संख्यासुद्धा प्रचंड आहे. परंतु यापैकी असंख्य नागरिकांची श्रद्धा डोळस नसते, ती अंधश्रद्धेकडे झुकलेली असते मोठ्या प्रमाणात. हा प्रॉब्लेम आहे आणि त्याचाच गैरफायदा हे भोंदू बुवा बाबा घेत राहतात. साधू संत म्हणजे परमेश्वराचा अंश, त्यांच्याकडून आपलं भलंच होणार, आपल्याला लाभच होणार त्यांच्याकडे जाण्याने, ते आपल्या गैरफायदा थोडीच घेणार आहेत, घेऊच शकत नाहीत, अशी श्रद्धाळू बहुसंख्य भाविकांची धारणा असते.
याच भावनेचा गैरफायदा घेऊन हे सगळे भोंदू बुवा बाबा महिला मुलींची आबरू लुटत राहतात. बरं, अशा प्रकरणांची उघडकीला येण्याची संख्यासुद्धा अतिशय कमी आहे. हे बाबा बुवा महाराज, त्यांचे भक्त, समाज या सगळ्याचा इतका मोठा प्रचंड दबाव या लुटल्या गेलेल्या महिलांवरती, मुलींवरती असतो की त्या हतबल होऊन तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करीत राहतात एकतर, किंवा मग स्वतःचं जीवन कधीतरी संपवून टाकतात. आपल्या धर्मावरती लागलेल्या या अशा भोंदू बुवा बाबांचा कलंक हा आजचा नाही तर फार प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. आता हे असं काही आपण बोलायला लागलो की आजच्या काळातील हे काही स्वयंघोषित जे हिंदू धर्मरक्षक असतात वेगवेगळ्या संघटनांचे, ते लगेच धावून येतात आपल्यावरती आणि आपल्याला धर्मद्रोही वगैरे ठरवून मोकळे होतात. तुम्हाला दुसऱ्या धर्मामध्ये काय चाललं हे दिसत नाही का वगैरे नेहमीचे त्यांचे डायलॉग सुरू होतात. सुरुवातीला मी या सगळ्या अशा लोकांना शांतपणे उत्तर देण्याचा प्रयत्न करायचो, आपली भूमिका समजून सांगायचा प्रयत्न करायचो, परंतु नंतर लक्षात आलं की ते दगडावरती डोकं आपटण्यासारखं आहे. या भोंदू बुवा बाबांच्या समर्थक भक्तांना आपण काहीही समजवण्यामध्ये काडीचाही अर्थ नसतो. त्यांच्या मेंदूचं पूर्ण बधिरीकरण झालेलं असतं. मला माझा धर्म सहिष्णू राहावा, संत ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानातून मांडलेलं सगळं सार, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकोबाराय ते गाडगे महाराज यांनी सांगितलेला धर्म, श्रद्धेची भक्तीची त्यांनी केलेली व्याख्या, हे सगळं मी माझ्यामध्ये भिनवून घेण्याचा प्रयत्न करत असतो कायम. आणि त्यातून आजवर मला जे काही थोडंफार आकलन झालेलं आहे या सगळ्या आपल्या संतांच्या विचारांचं, ते आयुष्यभर पुरणार आहे. तो कोण बागेश्वर धामचा बाबा किंवा कोण तो प्रदीप मिश्रा वगैरे बाहेरच्या उथळ बुवा बाबांची गरज मला माझा धर्म समजून घेण्यासाठी अजिबातच लागत नाही. आस्तिक माणसांप्रमाणेच या देशातल्या नास्तिक लोकही, ईश्वरवादी लोकांप्रमाणेच निरीश्वरवादी लोकसुद्धा माझ्या या धर्माचाच भाग आहेत, हे मला प्रचंड आवडतं. धर्माचं स्वरूप हे प्रवाही आणि परिवर्तनवादी राहायला हवं असं सांगणाऱ्या लोकांना कोणीही या माझ्या धर्मातून हाकलू शकत नाही, हे महत्त्वाचं आहे. असंख्य अनिष्ट प्रथा परंपरा आपल्या या धर्मात होत्या, परंतु कालपरत्वे हळूहळू का होईना त्या संपुष्टात येत चालल्यात. धर्माच्या नावाखाली आणि संस्कृती परंपरांच्या नावांखाली वर्षानुवर्ष सुरू असलेल्या असंख्य बाबींना आपण कायमची मुठमाती देण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत मागच्या काही वर्षांमध्ये. अर्थात या संघर्षामध्ये खूप लोकांना आपले प्राण गमवावे लागले हे देखील खरं आहे. भोंदूगिरी विरोधात आवाज उठवणाऱ्या, सनातनी विकृतींविरोधात लढणाऱ्या लोकांना आजही आपल्या प्राणांचं बलिदान द्यावं लागतंय. डॉक्टर दाभोलकर, कॉम्रेड पानसरे आदी आजच्या काळातील या सगळ्यांची उदाहरणं आपल्यासमोर आहेत. प्रतिगामी सनातनी विरुद्ध पुरोगामी सुधारणावादी हा संघर्ष सुरूच राहणार आहे. आपला सहिष्णू धर्म या सनातन्यांनी, प्रतिगाम्यांनी पूर्णपणे ताब्यात घेऊ नये आणि तुमच्या माझ्यासारख्या सुधारणावादी पुरोगामी विचारांच्या सगळ्या लोकांचं जगणं त्यांनी हराम करू नये, आपल्या पोराबाळांचं भविष्य अंधकारमय होऊ नये म्हणून आपल्या सगळ्यांना लढतच राहावं लागणार आहे.
बाकीच्या धर्मांमध्ये ज्या काही गैरबाबी, गैरप्रथा, गैरपरंपरा सुरू असतील तर त्याविरोधात त्या धर्मातील सुधारक विचारांचे लोक तुरळक का होईना आवाज उठवत असतात. आवाज उठवतील भविष्यातही किंवा नाही उठवणार, तो त्यांचा प्रश्न आहे. मागे एकदा या संदर्भात एक वाक्य माझ्या वाचनात आलं होतं, कुणाचं आहे ते आता लेखकाचं नाव मला आठवत नाही, परंतु मला ते फार आवडलं आणि कायमस्वरूपी लक्षात राहिलं की मी माझ्या घरातील कचरा साफ करेल ना, माझं घर मी झाडून काढेल, दुसऱ्यांचे घरा झाडायला मी का जाऊ? मी माझ्या धर्माला चुकीच्या दिशेने नेणाऱ्यांच्या विरोधामध्ये बोलणं, गैरप्रकार करणाऱ्यांच्या विरोधात बोलणं मला आवश्यक आणि योग्य वाटतं. आणि असं करणारा मी एकटा नाही आहे, असे लक्षावधी करोडो लोक या आपल्या राज्यात आणि देशभरामध्ये आहेत. असो, आज हा सगळा बलात्कारी बुवाबाबांचा विषय मी का घेतला, तर amir khanचा मुलगा junaid khan याचा पहिलाच चित्रपट नेटफ्लिक्सवरती येतोय, त्याचं नाव आहे महाराज. आणि त्या चित्रपटावरती काही हिंदुत्ववादी संघटनांनी नेहमीप्रमाणेच विशेषतः गुजरातमधील वल्लभपंथीय पुष्टी संप्रदायाच्या लोकांनी आक्षेप घेतलेला आहे. बराच गदारोळ चालवला त्या लोकांनी आणि काही लोक त्या संदर्भामध्ये न्यायालयात सुद्धा गेलेत गुजरातच्या. एका सत्य घटनेवरती, ब्रिटिशकालीन एका खटल्याच्या कामकाजावरती आधारित हा चित्रपट आहे. वल्लभपंथीय पुष्टीमार्गी धर्मगुरू हे स्वतःला भगवान श्रीकृष्णाचा अवतार मानायचे. त्यांचे शिष्य आणि भाविकही त्यांना श्रीकृष्णाचा अवतारच समजायचे. 1861 सालचा हा सगळा घटनाक्रम या महाराज चित्रपटामध्ये मांडण्यात आलेला आहे. तर हे स्वयंघोषित कृष्णावतारी वल्लभ संत आपल्या संपर्कात येणाऱ्या महिला भाविकांचं लैंगिक शोषण करायचे. केवळ इतकंच नाही तर जो भक्त, ऐका, जो भक्त किंवा जे भक्त स्वतःच्या बायकोला त्या महाराजांच्या शय्यासोबतीसाठी खुशीनं पाठवतील त्यांच्यावरती भगवान श्रीकृष्णाची कृपा होईल असं थोतांड, असं पाखंड या महाराजांनी आणि त्यांच्या शिष्यांनी, त्या संप्रदायाने सगळीकडे पसरवलं होतं. लक्षात घ्या, गुजरातमधला आजपासून जवळपास 160-162 वर्षापूर्वींचा तो काळ. अशा त्या काळात तिथे करसनदास मुळजी या नावाचे समाजसुधारक आणि पत्रकार निर्माण झाले. तत्कालीन गुजरातमधील अनेक अनिष्ट गैरप्रथांविरोधात त्यांनी आवाज उठवला. आपल्या सत्यार्थ प्रकाश या मासिकामधून सातत्यानं त्यांनी धार्मिक आणि सामाजिक गैरबाबींविरोधात, सनातनी प्रवृत्तीविरोधात लिखाण केलं आणि त्यांनीच मग पुढे 1861 साली या स्वयंघोषित कृष्णावतारी वल्लभपंथीय धर्मगुरूंच्या या सगळ्या लैंगिक गैरकृत्यांविरोधात पहिल्यांदा आपल्या मासिकामध्ये एक सविस्तर लेख लिहून त्यांच्या सगळ्या त्या कृत्यांची पोलखोल केली.
माझा खरा hindu dharma आणि आजचे पाखंडी असं त्या लेखाचं शीर्षक होतं. त्यावरूनच आपल्या लक्षात येईल त्यातली प्रखरता. त्यावर साहजिकच प्रचंड गदारोळ झाला. सगळे तत्कालीन धर्ममार्तंड तेव्हाचे वल्लभ पंथाच्या समर्थनासाठी धावून आले. परंतु करसनदास मुळजी हे खंबीर होते, झुकणारे नव्हते अजिबात. तो सगळा वल्लभपंथीय संप्रदाय मग त्यांच्या विरोधात कोर्टात गेला. बदनामीचा दावा त्यांनी मुळजींच्या विरोधात दाखल केला. 25 जानेवारी 1862 रोजी तो खटला सुरू झाला. 4 महिने तो चालला. जवळपास 33 साक्षीदार त्या खटल्यामध्ये तपासण्यात आले आणि मग 22 एप्रिल 1862 रोजी न्यायाधीश जोसेफ आर्नॉल्ड यांनी निकाल दिला की प्रश्न धर्मशास्त्र वगैरेचा नाही तर नैतिकतेचा आहे आणि जे कृत्य नैतिकदृष्ट्या चुकीचं आहे ते धार्मिकदृष्ट्याही चुकीचंच राहणार. न्यायाधीशांनी त्या संप्रदायाचा मुळजींवरचा बदनामींचा दावा तर फेटाळून लावलाच, वर त्यांनी त्या महाराजांनी पत्रकार आणि समाजसुधारक करसनदास मुळजी यांना न्यायालयीन खर्चाच्या कामकाजापोटी भरपाईपोटी 11,500 रुपये द्यावेत असा आदेश दिला. तेव्हा एक प्रकारे करसनदास मुळजी यांचा मोठा विजय झाला त्या खटल्यात. तर त्याच समाजसुधारक करसनदास मुळजी यांची भूमिका या महाराज चित्रपटामध्ये amir khan चा मुलगा junaid khan यांनी साकारलेली आहे. आणि चित्रपटातील बाकीच्या भूमिकांमध्ये सुद्धा अन्य चांगले कलाकार आहेत, नावाजलेले कलाकार आहेत. हा खटला त्या काळात केवळ तत्कालीन भारतातच नव्हे, आपल्या देशातच नव्हे तर इंग्लंडमध्ये सुद्धा प्रचंड गाजला होता. त्यावरती आजवर बरंच लिखाण झालेलं आहे. खुद्द नरेंद्र मोदी जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये 2010 साली त्यांनी करसनदास मुळजी यांचं कौतुक करणारा एक विशेष लेख लिहिला होता, जो त्यांच्या ब्लॉगवरती आजही उपलब्ध आहे. आणि आता मात्र त्याच करसनदास मुळजींच्या संघर्षावरती आधारित त्या चित्रपटाला गुजरातमधून प्रचंड विरोध केला जातोय. असो, त्या महाराजांविषयी, वल्लभपंथीय महाराजांविषयी आणखीन काही महत्त्वाचं, त्या प्रचंड गाजलेल्या खटल्यामध्ये आपल्या एका प्रसिद्ध मराठी डॉक्टर आणि संशोधकांची साक्ष झाली होती, जी अतिशय महत्त्वाची आणि तितकीच खळबळजनक ठरली होती. त्याबाबत प्रख्यात साहित्यिक अनिल अवचट यांनी आपल्या एका लेखामध्ये नोंदवून ठेवलेलं आहे. संभ्रम हा अनिल अवचट यांचा लेखांचा संग्रह आहे आणि त्यातील पहिलाच भगवान रजनीश या लेखामध्ये अनिल अवचट लिहितात, त्या गुजरातीमध्ये वल्लभ नावाच्या साधूंनी निर्माण केलेल्या पुष्टी संप्रदायाचं तत्त्वज्ञानही हेच होतं. शाक्तांचंही काहीचं असंच होतं. वल्लभ संप्रदायासंबंधीची मनोरंजक हकीकत ऐकण्यासारखी आहे. ते स्वतःला कृष्ण समजत आणि बायकांना राधा समजून त्यांच्यासोबत सर्व तऱ्हेच्या क्रीडा ते करत. मोठमोठ्यांच्या बायका या वल्लभ संप्रदायाच्या धर्मगुरूंच्या नादाला लागायला लागल्या होत्या.
त्यावर 1862 साली प्रसिद्ध गुजराती समाजसुधारक करसनदास मुळजी यांनी आपल्या सत्यार्थ प्रकाश या पत्रामध्ये जोरदार टीका चालवली. तेव्हा वल्लभपंथीय साधूंनी त्यांच्यावरती खटला भरला. त्या खटल्यामध्ये प्रसिद्ध आद्य प्रबोधनकार डॉक्टर भाऊ दाजी लाड यांची प्रमुख साक्ष झाली. भाऊ दाजी लाड म्हणजे तत्कालीन जागतिक दर्जाचे सुप्रसिद्ध डॉक्टर आणि संशोधक, आंतरराष्ट्रीय दर्जाचे समाजसुधारक. आपल्या मुंबईतील राणीच्या बागेतील म्हणजे आताचं जिजामाता उद्यान, त्यातील म्युझियमला त्यांचंच भाऊदाजी लाड यांचं नाव दिलेलं आहे, हे आपणापैकी अनेकांना माहीतच असेल. तर त्यांना या खटल्यात कोर्टात बोलवल्यावरती वकिलाने तुम्ही या साधूंना ओळखता का असा प्रश्न भाऊंना विचारला. तेव्हा ते म्हणाले, होय, त्यांच्यावरती औषधोपचार करण्यासाठी मी सतत त्यांच्याकडे जात असतो. त्यावरती कोणत्या कारणासाठी असा पुढचा प्रश्न वकिलाने भाऊ दाजी लाड यांना विचारला. परंतु वैद्यकीय नीतिमत्तेचं भान राखत भाऊंनी उत्तर द्यायला प्रथम नकार दिला. मग न्यायाधीशांनीच वारंवार विचारल्यावरती मात्र भाऊंचा नाईलाज झाला आणि शेवटी त्यांनी सांगून टाकलं की त्या साधूंना गुप्तरोग झालेला आहे आणि त्यावरती माझ्याकडून ते उपचार करून घेत आहेत. आता यावरती पुढे आणखीन काय बोलायला हवं आहे काय? असो, तुम्ही अजून अनिल अवचट यांचा हा संदर्भ संभ्रम लेखसंग्रह वाचला नसेल तर जरूर वाचा, अतिशय उद्बोधक आहे. आणि आणखीन एक, याच समाजसुधारक आणि पत्रकार करसनदास मुळजी यांच्या नावानं आपल्या माथेरान, थंड हवेचं ठिकाण आपलं, त्या माथेरानमध्ये नगर परिषदेचं वाचनालय देखील आहे, 125 वर्ष जुनं. कधी यापुढे माथेरानला गेलात तर त्या वाचनालयासुद्धा जरूर भेट द्या. चित्रपट रिलीज होईलच लवकर नेटफ्लिक्सवरती. सत्य घटनेवरती, सत्य खटल्यावरती आधारित चित्रपट गुजरातचं न्यायालय जरी असलं तरी फार काळ रोखून धरू शकेल असं वाटत नाही. अन्यथा सुप्रीम कोर्टाचा मार्ग आहेच त्या निर्मात्यांपुढे, तिथून तो क्लिअर होईलच. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं शेवटचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.